नमस्कार मित्रांनो, YP Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात एक महत्त्वाची जी अपडेट आहे ती अपडेट आपल्याला समोर येताना दिसत आहे आणि महत्त्वाची म्हणजे आता जी काही सतरा हजार पदांची पोलीस भरती प्रक्रिया आहे मित्रांनो, ती लवकरच या ठिकाणी सुरू होणार आहे. या ठिकाणी बघू शकता, गृह विभागामार्फत या ठिकाणी सतरा हजार पोलिसांची मेगा भरती होणार आहे. आचारसंहितेपूर्वी प्रसिद्ध होणार आहे. तुमच्या ज्या काही जाहिराती आहे त्या आचारसंहितेपूर्वी प्रसिद्ध होणार आहे आणि जून जुलैपर्यंत भरती पूर्ण करण्याचं या ठिकाणी नियोजन आहे. आता यातल्या ठळक ज्या बाबी आहेत त्या ठळक बाबी बघूया. राज्यातील राज्य राखीव पोलीस बदल या ठिकाणी तुरुंग प्रशासन व पोलीस खात्यातील या ठिकाणी पोलीस बल आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी तुरुंग प्रशासन व पोलीस खात्यातील सतरा हजार पदांची भरती होणार आहे आणि लोकसभेच्या आचारसंहि आचारसंहितेपूर्वी म्हणजेच पुढील आठवड्यात भरतीची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध होणार आहे. उन्हाळा संपल्यानंतर जून जुलैमध्ये भरतीला सुरुवात होईल अशी माहिती प्रशिक्षण व खास पथके मा विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आता पदांची स्थिती कशी असणार आहे तर या ठिकाणी बघू शकता, जेल पोलीस शिपाईसाठी एकोणावीसशे पदं असणार आहे. त्यानंतर एस आर पी एफसाठीची आहेत अठ्ठेचाळीसशे पदे, पोलीस शिपाई आहे दहा हजार तीनशे पदे, एकूण अशी सतरा हजार पदांची पोलीस शिपाईची काही भरती प्रक्रिया ती भरती प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे. आता यामध्ये महत्त्वाचे मुद्दा मुद्दे जे आहे मित्रांनो ते बघूया. पहिला मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या, राज्यातील दहा पोलीस प्रशिक्षण केंद्रातील नवप्रविष्ट कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण नुकतेच पूर्ण झाले असून आता सव्वीस फेब्रुवारीपासून उर्वरित सहा हजार जणांचे प्रशिक्षण सुरू होईल. नोव्हेंबरमध्ये प्रशिक्षण संपल्यानंतर या ठिकाणी नवीन भरती झालेल्यांचं प्रशिक्षण सुरू होईल. म्हणजेच भरती प्रक्रिया जून जुलैमध्ये झाल्यानंतर नोव्हेंबरमध्ये जे उमेदवार पोलीस भरतीमध्ये जॉईन होतील त्यांचं प्रशिक्षण या ठिकाणी सुरू होणार आहे. आता सहा हजार उमेदवारांचं प्रशि प्रशिक्षण जे आहे ते सध्या बाकी आहे. त्याचबरोबर आठ दिवसात भरतीची जाहिरात एकत्रित प्रसिद्ध होईल. त्यानंतर जून जुलैमध्ये सर्वांचेच या ठिकाणी एकाच वेळी परीक्षा होईल आणि पहिल्यांदा मैदानी, त्यानंतर लेखी परीक्षा होणार आहे. उन्हाळ्यामध्ये उमेदवाराची मैदानी चाचणी जून जुलैमध्ये घेतली जाणार आहे. त्याचबरोबर आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे आणि गृह विभागाचे त्या दृष्टीने नियोजन असून पुढच्या आठवड्यात सर्वच पदांची एकत्रित जी जाहिरात आहे ती जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होईल. त्यात जवळपास राज्यातील सतरा हजार जी पद आहे ती रिक्त पदं या ठिकाणी जाहिरातीमध्ये असतील. त्याचबरोबर राज्यातील सर्वच प्रशिक्षण केंद्राची क्षमता वाढणार असून पूर्वी दहा प्रशिक्षण केंद्राची क्षमता सहा हजार होती, मागच्या वेळी ही क्षमता आठ हजार सहाशे करण्यात आली. आता ती आणखी पाच हजाराने वाढवायला सर्व सरकारने परवानगी दिलेली आहे. आता यामधले ठळक मुद्दे लक्षात घ्यायचे मित्रांनो. तर या ठिकाणी पुढील जो काही आठवडा आहे तर पुढील आठवड्यात भरतीची जी जाहिरात आहे ती जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे आणि तुमची जी भरती आहे भरती प्रक्रिया साधारणतः जून जुलै दरम्यान या ठिकाणी पार पडणार आहे. त्यामुळे आता गोल्डन चान्स आहे गृह विभागामार्फत या ठिकाणी सतरा हजार पोलीस शिपायांची जी काही मेगा भरती आहे मित्रांनो ती मेगा भरती येणाऱ्या पुढच्या आठवड्यात म्हणजे आठ दिवसामध्ये तुमची जी काही जाहिरात आहे ती जाहिरात या ठिकाणी येण्याची दाट शक्यता आहे. पोलीस भरतीची तयारी करत असाल तर मार्केटमध्ये पोलीस भरती संदर्भात एक छान पुस्तक आहे, पोलीस भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच. याचं वैशिष्ट्य काय आहे तर मुख्य वैशिष्ट्य या ठिकाणी दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा जो समावेश आहे तो समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मुंबई नायगाव म्हणजेच मुंबई शहर आणि उपनगरवरील विशेष सराव प्रश्नसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता दोन हजार तेवीसमध्ये झालेले सर्व जे काही वाहन चालक आहे, त्याचबरोबर पोलीस शिपाई, एस आर पी एफ पंच्याण्णव प्रश्नपत्रिकाचा यामध्ये समावेश आहे. आणि या पुस्तकामध्ये पोलीस वाहन चालकाच्या एकोणतीस, त्याचबरोबर शिपायाच्या एकोणचाळीस, पोलीस प्रशासन आठ, त्यानंतर मुंबई शहर आणि उपनगर अशा सात, त्याचबरोबर एस आर पी एफच्या बारा अशा एकूण पंच्याण्णव प्रश्नपत्रिकाचा म्हणजेच आठ हजार तीनशे पंच्याहत्तर प्लस प्रश्नांचा समावेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अंतिम उत्तर तालिकेनुसार या ठिकाणी जी काही आन्सर की आहे तुमची आन्सर की देण्यात आलेली आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचं या ठिकाणी हे पुस्तक आहे, विठ्ठल राऊतवार सरांचं. किंमत आहे तीनशे पासष्ट रुपये, महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध आहे. या ठिकाणी अत्यंत उपयोगी असं पडणारं तुम्हाला पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच पंच्याण्णव आठ हजार तीनशे पंच्याहत्तर प्लस प्रश्नाचा यामध्ये तुमचा सराव होणार आहे. तर नक्कीच जवळच्या बुक स्टोअरवरून खरेदी करा.